अ, नमस्कार मित्रांनो, तर आज आहे ना एक प्रेक्षणीय अशी बिनजोड झाली आणि आपल्यासोबत आहेत दादा जोडलेले. दादा, परिचय द्या आपला सर्वप्रथम.
या बैलाचं नाव भरत.
आणि आपलं नाव?
पंकज अं, बालाराम म्हात्रे, चिंचोली.
अ, काय म्हणणार, आज कशी काय गाडी पळाली?
गाडी सुंदर पळाली, मैत्रीपूर्व शरद होती.
आणि आज अ, नियोजन कसं काय जुळून आलं आपलं?
नियोजन आपण अं, शेटला फोन केला तर त्यांचा तो तुफान म्हणून आपण बैल पेरा केलेला आपल्याला जमून होती. एक एक अं, यावं गोंड्यावर शरद झाली.
नक्कीच गाडी जमून झालेली का?
हां.
आणि आज अ, पल कसं वाटलं गाडीचं?
पल गाडीचा सुंदर पळाली गाडी. आता बघू नेक्स्ट टाइम आपण.
आणि काय म्हणणार, आज बोनिवलीचं अड्ड्याचं नियोजन कसं आहे?
बोनिवली अड्ड्याला आपला बैल कधी याना झाला, पराभूत नाही झाला.
नक्कीच एक आपला बैलाने जेवढे वेळा आपण शर्यती केल्यात, अ, प्रत्येक शर्यतीमध्ये आपल्याला गुलालचा मान दिलाय.
गुलालाचा मान दिला, पण आज बैलाने आपली इज्जत ठेवली.
आणि जे म्हणतात नाही का, आपण जे जेवढे काय आपण नंदीसाठी करतो त्या सर्वांची जाण आपल्याला नंदी अ, आज ऋण फेडलं. अ, काय म्हणणार या नंदी विषयी, कारण का कधी घेतलं होतं आणि कसं काय नियोजन?
नंदी आम्ही छोटा होता तेव्हा घेतलेला, पण त्याच्यावर भरपूर आम्ही कष्ट केलं.
आणि जे आज अ, घडवले नंदीला आणि प्रत्येक मैदानावर गुलाल दिसतात. तसंच दादा, या व्यतिरिक्त आपला एक अ, असं नक्कीच अ, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ना नाव असं ज्या नंदीचं होतं असं बबल्या, काय म्हणणार त्याविषयी?
बबल्या म्हणजे माझा घरचा बैल आहे, दोन्ही आतलीच बैल आहेत म्हणून मी टाकीत नाही. योच पब्लिकचा बैल असता यो पण अं, तरी गाडी आम्ही पळवलीच ती.
आणि बबल्याचं नियोजन कुठे आपल्याला बघायला भेटेल दादा? कारण का तो
बबल्याचं नियोजन आले आम्ही का करीत नाही, बैलाला बैलच देत नाही लोकांना. याला पण तसाच होता, पण आज आपल्या बैलांनी इज्जत ठेवली आज.
आणि आज या बैलगाडा क्षेत्रामध्ये आपले नक्कीच नाते संबंध कसं काय जोप जोपासलं जातात?
नाती म्हणजे ही आपली भावाभावात शरद झाली.
आणि नक्की या बैलगाडा क्षेत्राला टिकवण्यासाठी मैत्रीपूर्वक चर्चा होणं खूप गरजेचे आहे आणि यासाठी काय संदेश देणार?
यासाठी संदेश एकच देणार, भावाभावामध्ये लढती करूनच केला, पण यामध्ये रागरोज नाही करावा कोणी, मी एवढंच बोलतो.
कारण का आज आज नक्कीच विरोधच झाली, परंतु उद्या पैरात देखील बघायला भेटेल का?
विरोधात पण झाली, उद्या पैऱ्यात पण प- मागला द्यायचं तर देऊ आपण बाई, असा काय नाही.
आणि आणि आज या आपला बैल किती दाती झाले?
आपला चौसा झाले आले.
चौसा झाले.
हम्म.
आणि याचं पुढचं नियोजन कसं काय असणार?
पुढचं नियोजन आता आपण बघू, रविवारी झाला तर नियोजन, नाही तर नाही. बैल आता काढायचा नाही लवकर.
आणि
बैलाला टोपचा पेरा असला तरच काढणार, नाही तर नाही काढणार बैल.
नक्कीच, अं, कारण का जसं आपण म्हटलं अं, एक टॉपचा बेला असल्यावर काढू, काय इच्छा असणार का, असा कोणता नंदी असणार का आपल्याला का ज्या नंदीमध्ये पळण्याची इच्छा असेल आपली?
आपली पलाची इच्छा भरपूर आहे, आपल्याला कोण बैल देत नाही, पण आज आपण लोकांमुळे भरपूर जणांना फोन करतो, पण लोक आपल्याला हे बोलतात बैल काय असा तसा बोलतात, पण आज लो बाई सगळ्यांना काढून दाखवलं त्यांनी.
यार कसं असतं दादा, अं, नक्कीच एका ज- एका नंदी प- पळाला ना का त्याचं पल बघून अं, कुठेतरी म्हणजे क- नवीन एक चेहरा नवीन उजेडास येतं आणि तो आज आपल्या न दावणीला लक्ष्मी लागलेली आहे. अं, नक्कीच अं, आपण अं, म्हणजे एक इच्छा सांगा आपली का जी कोणी असेल का ज्या नंदीमध्ये पळण्याची इच्छा असेल, कदाचित अं, कधीतरी झाली तर य- योग जुलून आला तर?
य- योग आला ना जुळून तर शंभर टक्का आपण पेरा कोणाला पण द्यायला बसल्यावर, पण काय माहिती काही लोक आपल्याला देत नाही बाई असं आले. पण आपण भरपूर जणांबरोबर मागितले, आपला कोणी पण मागितलं ना बारीक चकडावाल्याला त्याला पण आपण बैल देतो, असा काही नाही आपला का आपण मोठ्या म- पेऱ्यात पडलो पाहिजे असं काहीच नाही.
नक्कीच. आणि कारण का या सवंगड्यांबद्दल काय सांगणार, कारण का एका नंदीसाठी
सवंज म्हणजे आपले घरचेच आहे, सगळी फॅमिली आहे, टेन्शन नाही आहे, सगळे भाव आहेत आपले.
नक्कीच अ, पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. असंच गुलालाचा मान मिळवत राहा आणि खूप अ, पुढे जा. अभिनंदन.
तुम्हाला पण चॅनलबद्दल, तुमच्या आमची इंटरव्ह्यू घेतल्याबद्दल तुम्हाला पण धन्यवाद.